BaBa Nayak.
प्रजासत्ताक दिनाचा मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा नंदुरबार पोलीस कवायत मैदानावर संपन्न झाला. जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नंदुरबार जिल्हा पोलीस दलाच्या विविध पोलीस पथकांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली. पोलिसांनी केलेले पथसंचलन उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फेडणारे होते. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर आणि स्वातंत्र्य सैनिकांचे कुटुंबीय उपस्थित होते. उपस्थितांना संबोधन करताना राज्याच्या कृषी मंत्री आणि सरकारने सर्वसामान्य नागरिकांसाठी राबवलेल्या अनेक योजनांबद्दल माहिती दिली. तर कृषी विभागाच्या योजना प्रभावीपणे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध राहणार असून शेतकऱ्यांवरील संकट दूर करण्यासाठी सरकार प्रयत्नशील राहणार आहे. तर जिल्ह्यात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकारी, शिक्षक, खेळाडू यांचा सन्मान आणि सत्कार करण्यात आला.
राज्याच्या जनतेला तर शुभेच्छा ह्याच आहे की 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील जनतेला मनपूर्वक अशा शुभेच्छा आहे. याच दिवशी 1950 साली साधारणपणे आपण प्रजासत्ताक जे घटना आहे, संविधान आहे, ते लागू केलं आणि या दिवसापासून आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करतो आणि संपूर्ण देशामध्ये अतिशय आनंदाने आणि उत्साहाने हा दिवस साजरा होतोय. नंदुरबार जिल्ह्यामध्ये मी आज पालकमंत्री म्हणून या ठिकाणी आलो असताना अत्यंत उत्स्फूर्तपणे आणि इथल्या नागरिकांच्या बरोबर, इथल्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या बरोबर, विद्यार्थिनीबरोबर आणि शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्याबरोबर हा 76वा प्रजासत्ताक दिन आम्ही अतिशय आनंदात साजरा करत आहोत.
BaBa Nayak.